शेतात खेळत असताना शेतातील शेततळ्यात पडून तीन लहान मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना विजयपूर तालुक्यातील मिंचनाड तांडा येथील महादेवनगरमध्ये घडली आहे. शिवम्मा राजू राठोड वय 8, कार्तिक विश्व राठोड वय 7 आणि स्वप्ना राजू राठोड वय 12 अशी मृत्युमुखी पडलेल्या मुलांची नावे आहेत. आपली कोवळी मुले गमावलेले पालक शोकाकुल अवस्थेत असून त्यांचा आक्रोश पाहून संपूर्ण परिसरात दुःखाचे वातावरण पसरले आहे. ही तीन मुले महादेवनगरातील राठोड यांच्या शेतात शेळ्यांसोबत खेळत होती. घरच्यांना वाटले की ती मुले तिथेच सुरक्षितपणे खेळत असतील, पण खेळता खेळता ती शेततळ्याजवळ गेली आणि चुकून त्यात पडली. यातील पाण्यात बुडून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. दिवसभर मुले घरी न परतल्यामुळे नातेवाईकांनी त्यांचा शोध घेण्यास सुरुवात केली. संशय आल्याने त्यांनी शेततळ्यात पाहिले असता तिघांचे मृतदेह सापडले. घटनास्थळी विजयपूरचे तहसीलदार चेनगोंडा आणि विजयपूर ग्रामीण पोलिसांनी हजर राहून पाहणी केली. अलीकड काळात शेतातील शेततळ्यांमध्ये पडून मरण पावणाऱ्यांची संख्या वाढत चालली आहे. कायद्याप्रमाणे अशा शेततळ्याच्या आजूबाजूला तारेची कुंपण घालणे बंधनकारक आहे. तसेच लोकांचा किंवा लहान मुलांचा वावर होऊ नये याची दक्षता घेणे आवश्यक आहे.